नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मातेचे दूध हे सर्वंकष, आरोग्यदायी आणि परिपूर्ण असते 5 महिन्यापर्यंतच्या बाळासाठी, 5 किंवा 5.5. त्यानंतर आपण बाळाला हळूहळू दूध कमी करून वरचं अन्न जे असतं ते सुरू करू शकतो. ह्या अवस्थेला आयुर्वेदाने बालकांच्या क्षीराद अवस्था असं म्हटलेलं आहे की दूध म्हणजे बाळ जे असतं ते फक्त दुधावर असतं. म्हणजे आईच्या दुधामध्ये किती ताकद असेल की एक छोटंसं 1.5 फुटाचं जन्मलेलं बाळ हे वाढत वाढत 5 महिन्याच्या अखेरीपर्यंत साधारण एक 5 ते 8 किलोपर्यंतचं होतं, डिपेंडिंग अपॉन की काही बारीक बारीक असतात, काही तब्येतीत पहिल्यापासूनच चांगल्या तब्येतीचे असतात. शरीरातील प्रत्येक धातूंना, पेशींना पोषण करून त्यांना वाढवण्याची ताकद ही आईच्या दुधामध्ये असते. आणि हे आईचं दूध का आवश्यक असतं देणं? आईच्या दुधामुळे इम्युनिटी म्हणजे जी रोगप्रतिकारशक्ती असते ती बालकाची ती चांगली राहते. त्याच्यामध्ये टॉरिन नावाचा एक घटक असतो की जो तुमच्या मेंदूची म्हणजे बाळाच्या मेंदूची वाढ करण्यास अतिशय उपयुक्त असतो. त्याच्यामुळे आईच्या दुधावर निपजलेली बालकं ही खूप हुशार असतात असं पहिल्यापासून म्हटलं जायचं. तर त्याचा मागचं कारण हे आहे, सायंटिफिक दृष्ट्या जरी बघायला गेलं तरी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळ जेव्हा चांगल्या प्रकारे वाढतं, त्याची प्रतिकारशक्ती जेव्हा चांगली होते तेव्हा ते कमी आजारी पडतं. कमी आजारी पडणारी बालकं ही बुद्धीने पण आणि शरीराने पण ही सुदृढ होतात. म्हणून आईचं दूध जे आहे तो बालकाचा पहिला अधिकार म्हटलेला आहे. आईचं दूध फक्त बालकाला उपयोगी आहे का, तर असं नाही. आईच्या स्वतःच्या शरीराच्या आरोग्यासाठी सुद्धा दूध पाजणं हे तिच्यासाठी खूप आवश्यक आहे. बऱ्याच वेळा असं मी बघते की माझ्याकडे येतात मुली की नाही आमची मेरी मर्जी, हा जो आता जो ट्रेंड चाललेला आहे की मला नाही पाजायचं, माझं फ्रीडम आहे, मला नाही द्यायचं आहे, तो माझा निर्णय आहे, सो it's my decision आणि मग तो सगळ्यांनी रिस्पेक्ट केला पाहिजे. पण ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचंच नुकसान करून घेत आहात हे मला आवर्जून सांगावंसं वाटतं. दूध आलंच नाही कुठल्या गोष्टींमुळे किंवा काही एड्ससारखे आजार असतील आणि म्हणून वॉटेवर, तर ही कंडिशन जर सोडली तर नॉर्मली दूध हे देणं हे स्त्रीच्या स्तनांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. कारण जेव्हा तुम्ही दूध व्यवस्थितपणे पाजतात, फिडिंग 1.5 ते 2 वर्ष किंवा ॲटलिस्ट 1 वर्ष तरी जेव्हा तुम्ही फिडिंग करतात तेव्हा तुम्हाला पुढे जाऊन होणारा स्तनांचा कॅन्सर त्याचा धोका कमी होतो आणि हे संशोधनाने आज सिद्ध केलेलं आहे.
म्हणजेच काय की जी नॅचरल तुम्हाला जो दिलेला आहे मातृत्वाचा झरा, तो पाझरू देणं आणि ते let out करणं हे फार गरजेचं आहे. त्याला सप्रेस करणं म्हणजे, कारण की बऱ्याच वेळा दूध इतकं येतं की नाही मला द्यायचं आहे, हा डिसिजन जर मुलींचा असेल, दूध पाजायचं नाही आहे मला कारण मला करिअर करायचं आहे, मला वेळ नाही आहे पाजत बसायला, तर मग त्यांना सप्रेसन द्यावे लागतात, काही हार्मोन्स द्यावे लागतात आणि त्याचा दुष्परिणाम पुढे जाऊन तुमच्या स्तनांच्या आरोग्यावर, गर्भपिशवीवर सुद्धा होतो. कारण गर्भपिशवी आणि स्तन ह्यांचा अन्योन्य संबंध आहे, एकमेकांशी संबंध आहे. प्रोलॅक्टिन नावाचा हार्मोन असतो की जो दुधाची निर्मिती तयार करण्यास मदत करतो आणि त्याचं जेव्हा प्रमाण जास्त होतं तेव्हा पाळी येण्यामध्ये अडथळा येतो. म्हणजेच हे एकमेकांना अपोजिट आहेत. म्हणून दूध चांगलं निर्माण होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आयुर्वेदाने सांगितलं आहे की गर्भपिशवीची शुद्धी चांगली झाली पाहिजे आणि तीच व्यवस्थित झाली आणि पाळी लगेच जर आली नाही तर दुधाची निर्मिती चांगली सुरू होते. मग पाळी कधीपर्यंत येऊ नये बाळ जन्माला आल्यानंतर, तर 3 महिन्यापर्यंत तरी मिनिमम पाळी येऊ नये असं म्हणतात. सुरुवातीचा 1.25 महिना हा सगळ्यात जास्त क्रिटिकल असतो दूध चांगलं निर्माण होण्यासाठी. त्यातले पहिले 10 दिवस तर अजून जास्त महत्त्वाचे असतात. आता आजकाल सीझरचं जे वाढतं प्रमाण आहे त्यामुळे बऱ्याच दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून ठेवण्याची पद्धत आहे आणि जेव्हा हॉस्पिटलमध्ये जास्त वेळेस ॲडमिट करून ठेवलं जातं तेव्हा बऱ्याच वेळा आपली जी काही परंपरा दिलेली आहे की बाळंतिणीची परिचर्या दिलेली आहे ती पाळता येत नाही आणि ती न पाळल्यामुळे जे काही वाताचे आजार पुढे जाऊन शरीरामध्ये निर्माण होतात त्याचा पहिला साईड इफेक्ट असा असतो की गर्भाशय शुद्धी म्हणजे गर्भपिशवीची शुद्धी व्यवस्थित होत नाही, ज्याला ॲलोपॅथी सायन्सने इन्व्हॉल्युशन ऑफ युटेरस म्हटलेलं आहे. म्हणजे युटेरस जे आहे, गर्भपिशवी जी आहे ती पूर्ववत यायला सुरू झालेली असते, कारण की 9 महिन्यापर्यंत ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली असते तिच्या नॅचरल साईजच्या, आणि मग तिला तिच्या पूर्ववत तिच्या शेपला येण्यासाठी म्हणून जी प्रोसेस असते तिला इन्व्हॉल्युशन म्हणतात. त्याला आयुर्वेदाने गर्भाशय शुद्धी म्हटलेलं आहे. आणि ती शुद्धी होणं का गरजेचं आहे? ती जेवढी चांगली होईल तेवढं वरती तुमची स्तन्य निर्मिती म्हणजे दूध हे चांगल्या प्रकारे त्या स्त्रीला येत असतं. आणि हे केव्हा चांगलं होतं? जेव्हा शरीरातला वात हा व्यवस्थितरित्या कमी होतो. आणि मग तो कसा कमी होतो? तर जी काही आपल्याला ट्रेडिशननी सुतिका परिचर्या म्हणजे बाळंतिणींनी पाळण्याचे काही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तिने असं करायचं, हे खायचं, ते खायचं, शेक शेगडी घ्यायची वगैरे वगैरे, ह्या गोष्टी ज्या फॉलो करायला सांगितल्या आहेत ना, ते फॉलो केल्यानंतर येणारे रिझल्ट्स हे खूप चांगले असतात. आणि म्हणून पूर्वी दूध येण्याची समस्या इतकी नव्हती, आजकाल दूध येत नाही आम्हाला आणि बाळाला तर द्यायचं आहे आणि मग ते त्याला पुरत नाही आहे म्हणून मग वरचं दूध द्यावं लागतंय, अशा समस्या घेऊन येणारे पेशंट्स खूप असतात.
त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, दूध चांगलं यायचं हे जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या ट्रेडिशनमध्ये आपल्या आजी, आपल्या पणजी जे काय आपल्याला सांगतायत, आपल्या सासूबाई, आई, ते फॉलो करणं, ते ऐकणं गरजेचं आहे. त्याच्याप्रमाणे ती जी परिचर्या आहे ती फॉलो करणं गरजेचं आहे. याच्यावर एक व्हिडिओ आपण ह्याच्या आधी बनवलेला आहे, तर तो पण तुम्ही फॉलो करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्यामध्ये सगळं डिटेलमध्ये मी सांगितलं आहे की आपण काय काय खाल्लं पाहिजे, कसं कसं वागलं पाहिजे जेव्हा आपण डिलिव्हरी होते स्त्रीची तेव्हा. आता हे पाळणं का गरजेचं असतं बरं? आम्हाला ते एवढं स्वेटर घालून बसायला सांगितलेलं आहे पूर्वीच्या काळच्या लोकांनी की कानात बोळा घालून बसा, स्वेटर घालून बसा, शेक शेगडी घ्या, ऊब घ्या. आणि आता इतकी हीट आहे सगळीकडे, उन्हाळ्याचे दिवस असतील तर कसं फॉलो करायचं? तर ते गरजेचं आहे. जरी बाहेर उन्हाळा असला तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे हे प्रत्येक बाळंतीण स्त्रीने लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या शरीरात जेव्हा वात वाढतो तेव्हा बाहेर कितीही उन्हाळा असला तरी तुमच्या शरीरामध्ये काश्मीर आहे हे लक्षात ठेवा, कारण इतका थंडावा क्रिएट झालेला असतो आणि त्या थंडाव्याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी म्हणून शेक, शेगडी, तेल, मालिश ह्या गोष्टी स्वच्छता पाळून करणं गरजेचं आहे. शेक शेगडी करायची, तेल लावायचं म्हणजे खूप मसाज करायचा पहिलवानासारखा असं नाही, बाळाला अगदी रगडायचं असं नाही, हलक्या हाताने तेल लावा किंवा बाई जरी लावली असली तरीसुद्धा तिला म्हणा अगदी हलक्या हाताने तेल लाव. शेक शेगडी गरम पाण्यानेच केलं गेलं पाहिजे आंघोळ, शेगडी ही घेतली पाहिजे. जरी सीझर झालेलं असेल तरी एकदा व्यवस्थित सुचरिंग भरून आलेलं असेल, टाके जर आता क्लीन असतात आजकाल, सगळं ॲडव्हान्स झालेलं आहे, 10 दिवसानंतर तुम्ही आरामात शेक शेगडी घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. या सगळ्या गोष्टी नंतर खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये बरेच सारे नियम आहेत, ते मिनिमम 1.5 महिना हे पाळले गेले पाहिजे. आणि ते जर पाळले तर तुम्हाला स्वतःला पुढे जाऊन होणारे जे वाताचे आजार आहेत, पुढे जाऊन होणारा जो हार्मोनल इम्बॅलन्स आहे, पाळीच्या समस्या आहेत त्या होत नाहीत. त्यामुळे स्त्रियांची तब्येत ही ठणठणीत राहायला मदत करणारं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही सुतिका परिचर्या, म्हणजे बाळंतिणींनी पाळण्याचे नियम आहेत. दुसरं म्हणजे की दूध चांगलं यावं म्हणून काय काय करता येईल, तर सगळ्यात पहिले आयुर्वेदाने एक छान विचार सांगितला आहे. आपल्या शरीरामध्ये एक दोन प्रकारचे प्रीती म्हणजे प्रेम असतं प्रत्येक मनुष्यामध्ये. एक असतं शुक्रप्रीती आणि दुसरी असते मज्जाप्रीती. आता शुक्रप्रीती म्हणजे ज्याला आपण म्हणू की आकर्षण भिन्नलिंगीमध्ये जे काही असतं, म्हणजे स्त्रीला पुरुषांबद्दल असणारे प्रेम, पुरुषाला स्त्रीबद्दल असणारं प्रेम, ह्याला शुक्रप्रीती असं नाव दिलेलं आहे. त्याला आपण आजच्या भाषेमध्ये सेक्शुअल अट्रॅक्शन म्हणू शकतो आणि किंवा सेक्स डिझायर म्हणू शकतो. तर हे जे अट्रॅक्शन आहे त्याला शुक्रप्रीती म्हटलंय. आणि मज्जाप्रीती म्हणजे आई आणि मुलामध्ये असलेलं प्रेम, गुरु शिष्यामध्ये असलेलं प्रेम, वडिलांमध्ये मुलींमध्ये असलेलं प्रेम, हे जे आहे ती मज्जाप्रीती आहे. म्हणजे दोन्ही प्रेमच आहेत, पण त्या दोघांमध्ये मोठं अंतर आहे. तर आईमध्ये जेव्हा ही मज्जाप्रीती चांगली असते ना, त्यावेळेस तिला जो वात्सल्याचा झरा जो म्हटलाय तो चांगला फुटतो आणि दूध चांगलं यायला मदत होते. आणि त्यामुळेच पूर्वीच्या काळी ही पद्धत होती की माहेरी राहायचं, नवऱ्याचं तोंड बघायचं नाही, नवऱ्याच्या जवळ जायचं नाही. म्हणजे बाळंतीण झाल्यानंतर म्हणतेय मी, बाळंतीण झाल्यानंतर पहिले 1.25 महिने तरी माहेरी बाळंतपण करण्याची पद्धत होती. त्याचं कारण ते होतं की जी तिच्यामधली जी शुक्रप्रीती आहे ती जागृत होऊ नये, कारण ती जर जागृत झाली तर ही मज्जाप्रीती आटते आणि मग जो वात्सल्याचा झरा जो फुटायला पाहिजे तिला आणि चांगलं दूध यायला पाहिजे ते येत नाही. म्हणून दूध येण्यामध्ये त्या स्त्रीला तिच्यामध्ये असणारं मातृत्व, तिला त्या बाळाबद्दल वाटणारं प्रेम, की ती प्रेग्नन्सी हवी हवीशी होती का, ते बाळ हवं हवंसं आहे का, त्याच्यावर माझा किती जीव आहे, त्याच्यावर माझं किती प्रेम आहे, हे सुद्धा खूप मोठा इमोशनल फॅक्टर असतो ते हार्मोन्स चांगले सिक्रेट होण्यासाठी आणि चांगलं दूध येण्यासाठी म्हणून. आणि म्हणून हे पाळणं गरजेचं आहे. तर म्हणून शक्यतो 1.25 महिने शक्य असेल तर आईजवळ असावी, नवरा नसावा, असला तरी पण तेवढं बंधन पाळावं. आणि हे कारण का महत्त्वाचं आहे, कारण 1.25 महिने जर दूध चांगलं आलं ना तर मग ते पुढचे 2 वर्ष पण चांगलं राहतं. आणि जर दूध चांगलं नाही आलं 1.25 महिन्यामध्ये तर मग ते आटून जातं कायमचं, मग त्या बाळाला वरचंच दूध देण्याशिवाय पर्याय नसतो. म्हणून हे पहिले 40 डेज हे खूप क्रिटिकल असतात डिलिव्हरी झाल्यानंतरचे. मग शरीर संबंध ठेवायचेच नाहीत का, तर असं नाही. 1.25 महिन्यानंतर जेव्हा जी आपली पद्धत सांगितली आहे त्यानंतर एकदा दूध व्यवस्थित यायला लागल्यानंतर मग मात्र तो जरा शक्यतो आटत नाही. खानपान जर व्यवस्थित असेल तुमचं, पथ्य व्यवस्थित फॉलो करत असाल तर शक्यतो पहिले 2 महिने संबंध ठेवू नये, 2 महिन्यानंतर संबंध तुम्ही ठेवू शकता. म्हणजे हे एक झालं की इमोशनल फॅक्टरचा कसा परिणाम होतो दूध चांगलं येण्यावर. आणि तिसरं म्हणजे की आयुर्वेदामध्ये काही सुंदर औषधी सांगितलेत, काही योग सांगितले आहेत की जे मी बऱ्याच वेळा बाळंतिणींना देत असते, जे पेशंट्स माझ्याकडे येतात की त्यांचं दूध व्यवस्थित यावं लगेचच्या लगेच. म्हणजे हे जर पहिल्या 10 दिवसांमध्ये जर हे औषध दिलं गेलं तर दूध अजून जास्त चांगलं व्यवस्थित येण्यास मदत होते. कारण आजकालच्या डिलिव्हरीज वगैरे आणि ह्याचं हार्मोन्सची कमतरता किंवा इम्बॅलन्स ह्या सगळ्यांचा विचार करता दूध प्रत्येक वेळेसच लगेच चांगलं येईलच असं नाही. तर ही जी औषधं आहेत आयुर्वेदिक ती त्यांना मदत करतात. आपण एक क्षीराद योग देतो, तो सकाळी घ्यायचा असतो दुधातून, आणि संध्याकाळी रात्रीसुद्धा एक क्षीराद योग नंबर 2 देतो की जो तुम्ही संध्याकाळच्या वेळेस रात्रीच्या वेळेस घ्यायचा असतो. ऊर्जावटी, नंतर शतानंत कल्प, ह्या गोष्टी जर आपण दिल्या नॅचरली बाळंतिणीला तर तिचं युटेरसचं जे इन्व्हॉल्युशन असतं म्हणजे कॉन्ट्रॅक्शन असतं ते व्यवस्थित होतं आणि दूध निर्मिती चांगली व्हायला मदत होते आणि व्यवस्थित दूध येतं की जे नंतरपर्यंत पुरतं बाळांना. म्हणजे अंगावरून नीट जाणं, ज्याला साध्या भाषेत विटाळ असं म्हणतात, की तो ब्लिडिंग जो आहे ते ब्लिडिंग जे आहे ते व्यवस्थित होणं बाळंतीण झाल्यानंतर हे सुद्धा महत्त्वाचं असतं आणि त्यालासुद्धा ह्या गर्भाशय शुद्धीलासुद्धा ही औषधं मदत करतात. त्याच्यामध्ये जे मुख्य घटक आहे ते म्हणजे शतावरी आपण वापरली आहे. शतावरी ही इतकी सुंदर वनस्पती आहे ना, शतवीर्य. शतावरीला ना स्त्रियांची मैत्रीण असं म्हटलेलं आहे. म्हणजे जिला आपण म्हणू शकतो की स्त्रिया मैत्रीण म्हणजे कुठल्या अँगलनी, तर शारीरिकदृष्ट्या पण तिला पुष्ट बनवते अशी, आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा, म्हणजे स्ट्रेससाठी सुद्धा जी स्त्रीच्या शरीरातले जे हार्मोन्स असतात आणि त्याच्या इम्बॅलन्समुळे जो काही हा स्ट्रेस क्रिएट होतो, आणि आजकाल तर तो खूप होतो कारण मदतीला कोणी नसतं, एकट्या स्त्रीच्या अंगावर सगळं घर असतं आणि त्यामुळे येणारा स्ट्रेस, ह्या सगळ्यांना टॅकल करण्यासाठी ही शतावरी खूप सुंदर काम करते, म्हणून तिला स्त्रियांची मैत्रीण असं म्हटलेलं आहे. आणि तिची रचना बघा, निसर्ग कसा ॲनालोगस असतो एखाद्या गोष्टींशी. शतावरीचा मुख्य उपयोग जे मी म्हटलं की दूध चांगलं येण्यासाठी वापरला जातो होतो, त्याचं कारण शतावरीच्या मुळ्या ह्या औषधामध्ये वापरल्या जातात. शतावरीला जर तुम्ही असं वरतून बघितलं ना किंवा तिच्या जर मुळ्या तुम्ही काढून बघितल्या तर त्या मुळांचं जे स्ट्रक्चर आहे, शतावरीची वेल असते एक नाजूकशी, तर त्या ज्या मुळ्यांचं जे स्ट्रक्चर आहे ना ते ब्रेस्टच्या आतमध्ये ज्या दुग्धवाहिन्या असतात, दुधाच्या वाहिन्या असतात, त्यांच्यासारखं ते दिसतं. म्हणजे स्त्रीच्या ब्रेस्टच्या आतमध्ये जी काही ॲनाटॉमी आहे ती is analogous to शतावरीच्या मुळ्या. म्हणजे हे इतकं साधर्म्य निसर्गामध्ये दिसतं आणि ती शतावरी बरोबर स्तनांवर काम करते, स्तन्य निर्मिती चांगली करण्यामध्ये म्हणजे दूध वाढवण्यामध्ये. तसंच शतावरी अजून काय काम करते, म्हणजे सगळ्या स्त्रियांना हे एक टेन्शन असते की माझी आता डिलेवरी झाली, आता माझं पोट सुटणार, माझी कंबर सुटणार, माझा शेप बिघडणार, माझ्या पूर्वी जसं मी शेपमध्ये दिसत होते आता मी दिसणार नाही. आणि प्रत्येक स्त्रीलाच कमनीय बांधा हवा असतो, तर स्त्रीचा बांधा चांगला ठेवणारी ती म्हणजे शतावरी. त्याच्यामुळे जर तुम्हाला रिकूप व्हायचं असेल ना, रिगेन करायची असेल तुमचा body shape after delivery without compromising your shape, आणि जरी तुम्ही Breastfeeding करत असाल तरीसुद्धा तुमचा शेप कॉम्प्रोमाइज होणार नाही जर तुम्ही नियमितपणे शतावरी घेतली तर. म्हणून मी शतांतकल्प, ऊर्जावटी आणि शिराद योग नंबर 1 आणि 2 हे नेहमी रेकमेंड करत असते माझ्या पेशंट्सना, की जेणेकरून त्यांच्यामध्ये ह्याच्यानंतर येणाऱ्या ज्या समस्या आहेत की वजन वाढत नाही, बांधा सुटतो, बांधा टिकत नाही, तो त्यांना येत नाही, त्या समस्या त्यांना निर्माण होत नाहीत. आता पुढचा प्रश्न की आयडियल स्तनपान हे किती वर्षांपर्यंत केलं पाहिजे? तर WHOने रेकमेंड केलं आहे की नॅचरली जसं बाळ विनिंग करेल किंवा सोडेल तसं ते सोडलं पाहिजे. तर अगदी 2 वर्षापासून तर 5 वर्षापर्यंतचा पण पिरियड नॉर्मल म्हटलेला आहे Breastfeedingसाठी. त्याच्यामुळे बऱ्याच कंट्रीजमध्ये किंवा बऱ्याचशा प्रथांमध्ये, कम्युनिटीजमध्ये जनरली 4-4 वर्षाची मुलं पण दूध पिताना आपल्याला दिसतात अंगावरचं. आयडियल जर तुम्ही म्हटलात तर ॲटलिस्ट 1.5 ते 2 वर्षापर्यंत हे दूध दिलं गेलं पाहिजे. 1.5 पण कमीच आहे, पण ॲटलिस्ट 1.75 वर्षापासून तुम्ही जर विनिंग करायला सुरुवात केली, म्हणजे हळूहळू तोडायला सुरुवात केली, तर 2 वर्षापर्यंत ते मूळ व्यवस्थित दूध हे अंगावरचं तोडून त्याचं तुटलं जातं आणि मग ते वरचं सगळं खायला सुरुवात करतं. पुढचा एक प्रश्न असतो की माझ्या बाळाला दूध पुरतंय की नाही हे मी कसं ओळखायचं? तर सगळ्यात त्याची ओळखण्याचे खूण म्हणजे की ते वाढतंय, ॲक्टिव्ह आहे, आजारी जास्त पडत नाही आहे आणि मेन म्हणजे की ते शांतपणे झोपतं आहे. हे खूण आहे की ते त्याला दूध पुरतं आहे. आणि हे फक्त 5.5 महिन्यापर्यंतच हा प्रकार असतो. 5.5 महिन्यापर्यंत असंही मूल थोडंसं क्रँकी असतं, कारण की त्याच्यामध्ये जे गॅसेस तयार होण्याचं प्रमाण मुलांमध्ये जास्त असतं, त्याच्यामुळे ते शांत झोपत नाहीत वगैरे. आणि 5.5 महिन्यानंतर तसंही तुम्ही त्याला वरचं खायला घातलंच पाहिजे, थोडं थोडं हळूहळू पेज म्हणा भाताची, वरणाचं पाणी वगैरे, जसं तुम्ही रेकमेंड कराल तुमचं डाएट, तर त्याप्रमाणे ते तुम्ही त्यांना दिलं पाहिजे, तर त्यांचं पोट हे निश्चित भरत असतं. त्यामुळे खरं तर दूध हे निसर्गाने इतकं दिलेलं असतं की जुळी जरी मुलं झालीत किंवा तिळी जरी मुलं झालीत तरी ते त्यांना पुरेल इतकं दूध हे निश्चित येत असतं. पण तरीसुद्धा कमी पडत असेल किंवा शंका असेल तुम्हाला, मुलाचं वजन वाढत नसेल, मूल शांत झोपत नसेल, त्याची वाढ नीट होत नसेल, तर मात्र आपण तपासून घेतलं पाहिजे, कन्सल्ट केलं पाहिजे. आपल्याला समजतं की दूध जर कमी येत असेल तर ते वाढवण्यासाठी काही आपल्याला उपाय करता येतात का. आणि खरं सांगू का की 1.25 महिन्यापर्यंत आपण हे सगळे प्रयोग करू शकतो, म्हणजे हे सगळे उपाय करू शकतो वाढवण्यासाठीचे. एकदा त्यानंतर दूध जर तुम्हाला नीट सुटलं नसेल आणि ते आटायला लागलं असेल तर मग मात्र त्याला रिकूप करणं अवघड असतं. अशीच शास्त्रशुद्ध आरोग्यविषयक माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.